नमस्कार मित्रांनो मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर काही दिवसातच ठरलं तर मग या मालिकेने टप्पा आता पूर्ण केला आहे पण हा आनंद साजरा करण्यासाठी नव्हती अभिनेत्री गडकरीने आजीसाठी एक भावनिक पोस्ट ही शेअर केली आहे त्यानंतर आता जुईची ही पोस्ट शेअर करत ज्योती चांदेकर यांची मुलगी व अभिनेत्री तेजस्विनी पंडितीने पोस्ट शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत जुई ची पोस्ट रिशेअर करत अभिनेत्री तेजस्विनी पंडितीने मालिकेच्या टीम धीर दिला आहे तिनं लिहिला आहे तिच्या अचानक जाण्याने बऱ्याच गोष्टी बदलाव्या लागल्या असतील पण तिचं तुमच्यावर असलेलं प्रेम तसंच कायम राहील जुई आणि ठरलं तर मग मालिकेची संपूर्ण टीम असे तेजस्विनी पंडितने तिच्या पोस्ट मध्ये म्हंटला आहे ज्योती सांदेकर यांच्या निधनानंतर ठरलं तर मग मालिकेची संपूर्ण टीम अस्वस्थ झाली आहे सोळा ऑगस्ट ज्योती चांदेकर यांचे निधन झाले त्यांच्या निधनाच्या दहा दिवसानंतरही त्यांच्या सोबतच्या अनेक आठवणी कलाकार सोशल मीडियावर शेअर करत आहे तर मित्रांनो तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजी आवडते का कमेंट करून नक्की कळवा